त्यांना काही विकास नाही केला, फक्त हिरो हिरोईन आणले आता आणि बस दाखवायचे कामं केले.
अक्षरशः या तरुण बेरोजगार युवकाशी खेळ खेळला या माणसाने.
या तुतारीले राहील बा असा अंदाज आहे आमचा.
ते सुविधा आहे, लेडीजसाठी सुविधा वगैरे काढल्या पाहिजे. आताही स्त्री कुठे संरक्षणात आहे?
तुतारी, तुतारी, तुतारी.
आमदार जे अनिल देशमुख आहे यांनी 25 वर्षामध्ये 1, 2 किंवा 5 तरी असे उद्योगधंदे आणायला पाहिजे होते. जसं की माझ्यासारखा बेरोजगाराला रोजगार भेटले असता.
जो काही विकास आहे तो हा बीजेपीच्या एका मतानेच येऊ शकतो असं आम्हाला वाटतं. म्हणून
लोकमत किसको जाएगा? लोकमत जाएगा कांग्रेस वाले को. कांग्रेस वाला आने वाला है, मोदी ने कुछ नहीं किया.
राज्याच्या राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचं असलेलं विधानसभा मतदारसंघ अर्थातच विदर्भातील katol नरखेड मतदारसंघ, कारण याच विधानसभा मतदारसंघातून माजी गृहमंत्री अनिल देशमुख हे 1-2 नाही तर अवघ्या 5 वेळा निवडून आलेले आहेत. मात्र यंदा लोकांचा कौल कुणाकडे, लोकमत कुणाला हे जाणून घेण्यासाठी आम्ही थेट येऊन पोहोचलो आहेत katol नरखेड मतदारसंघामध्ये. बघूयात लोकमतचा हा स्पेशल रिपोर्ट, जाणून घेऊयात लोकमत कुणाला.
येत्या 25 वर्षापासून आम्ही बघत आहोत की katol नरखेड विधानसभेमध्ये MIDC area आहे. MIDC area असून सुद्धा इथे एकही उद्योगधंदे नाही आहे. कारण की आमचे जे विद्यमान आमदार जे अनिल देशमुख आहे यांनी 25 वर्षामध्ये 1, 2 किंवा 5 तरी असे उद्योगधंदे आणायला पाहिजे होते. जसं की माझ्यासारखा बेरोजगाराला रोजगार भेटले असता आणि कुठे ना कुठे की आपला एक घर संस्कार त्यांनी चालवले असता. पण 25 वर्षात असं काही घडलं नाही. पण 25 वर्षामधले जे अनिल देशमुखांनी जे काम केलं नाही ते आम्ही आता विचार केला आहे की ठाकूर साहेबांना की यावेळेस चान्स द्यायचा, कारण की त्यांनी जे 5 वर्षामध्ये इथे विकास कामे केले, पांधन रस्त्यांचे कामे केले, PSC centre यांना डेव्हलपमेंट करण्याचं काम ठाकूर साहेबांनी केलं. म्हणून यावेळेस आम्ही त्यांना एक संधी द्यायची हे माझं मत आहे.
बहुत ये है ये. भैया, चुनाव आने वाले हैं, क्या लगता है किसको लोकमत इस बार? क्या क्या हाँ, तुतारी.
तुतारी, तुतारी. तुतारी.
क्या देखते हैं विकास की दृष्टि से, कैसा देखते हैं आप katol को?
विकास मैडम, मैं ड्राइवर हूँ,
आएंगी तुतारी आएंगी.
अच्छा, इलेक्शन येणार आहे, काय वाटतं यंदाचं लोकमत कुणाला?
लोकमत तर बहुतेक आता या तुतारीले राहीन बा असा अंदाज आहे आमचा. अंदाज सांगून राहिलो, परफेक्ट तर सांगू शकत नाही, पण अंदाज सांगतो.
तुमच्या या मतदारसंघामध्ये विकासच्या दृष्टीने किती पुढे गेलेले आहे?
BJPनं हे जे लाडली बहीण काढली, ह्या सर्व भुर्दंड लोकांवर बसणार आहे. लोकांचे जे पैसे ज्याच्या शेती गेल्या आहे, जमिनी गेल्या आहे, कोणाच्या कंपनीत गेल्या आहे, त्याचे पैसे अजून देऊन नाही राहिले आणि त्या कार्यालयात चक्र मारू मारू घाई शिवून गेले सगळे, पण अजून पैसे नाही आले. मी माझी शेती, माझी विहीर योजनेतून 2 वर्ष झाले बांधकाम केलं, अजूनही पैसे आले नाही. आणि या लाडल्या बहिणी पुढं ह्या मतं घ्यासाठी लाडल्या बहिणीचं पुढं पुढं करून राहिले. आणि जे शेतकऱ्याची जे अवस्था आहे, जे हे जंगली प्राणी सोडले आहे, हे शेतीचं इतकं नुकसान करून राहिले आहे का भयंकरच नुकसान करून राहिले, त्याची कोणालाही काही हे नाही येऊन राहिली, पर्वा नाही आहे.
पर्वा नाही.
शेतकऱ्यात जितका हवाल दिसून गेला आहे, एक तर मजुरी बी बियाणं महाग, त्याच्या मानानं त्याला भाव भेटत नाही, म्हणून तो हवाल दिसून गेला आहे. आणि जंगली जनावरही खूप अतोनात होऊन गेले आहे, त्याला कोणी त्याच्यावर काही कारवाईच नाही आहे, असं आमचं मत आहे.
वाटतं मतदान येणार आहे, इलेक्शन येणार आहे, कोणाला यंदाचं लोकमत?
काय म्हणा बापा, कोणाला येते.
तुम्ही एक महिला आहात, कसं बघता? महागाई वाढलेली आहे, किचन मधलं साहित्याचं महाग झालेलं आहे, काय वाटतं, काय अपेक्षा आहे सरकारकडून, येणाऱ्या सरकारकडून?
महागाई तर सगळीच वाढली, महागाई तर वाढलीच आहे ना बापा. स्वस्त पाहिजे ना, तर मग जे स्वस्त करत ना.
यंदाचं लोकमत कुणाला?
आता पाहू ना तिथं गेल्यावर.
त्या मतदारसंघामध्ये आत्तापर्यंत राष्ट्रवादीकडे लोकांचा कल राहिलेला आहे, पण गेले 25 वर्षातला जे काही फॅक्टरी आहे गावामध्ये, जो काही विकास आहे तो हा BJPच्या एका मतानेच येऊ शकतो असं आम्हाला वाटतं, म्हणून BJPचा लोकमत आहे असं आम्ही सांगतो.
क्या लगता है किसको जाएगा इस बार का लोकमत?
देशमुख साहब को।
हाँ, बताइए बताइए विस्तार से.
देशमुख साहब। देशमुख साहब को जाएंगे जो वोट।
कैसे, क्यों, मतलब कारण क्या है उसका?
यानी मतलब वो अच्छा काम कर रहे हैं और अच्छा खूब बोले तो अच्छा ही कर रहे हैं, और हमारे नज़र में तो वो ऐसा ही है।
अच्छा.
हाँ, वही इंसान भी अच्छे है, सब गरीबों को नज़रअंदाज नहीं करते और अच्छा सोचते हैं उनके बारे में, बस।
आमच्या katolमध्ये काही विकास झाला नव्हता. खूप वर्षापर्यंत आमचे एक माजी मंत्री होते, तर त्यांना काही विकास नाही केला, फक्त हिरो हिरोईन आणल्या आता आणि बस दाखवायचे कामं केले. बाकी आम्हाला आता एक नवीन मंत्री पाहिजे, ते म्हणजे चरणसिंग बाबू ठाकूर. बस, नमस्कार.
यंदा काय वाटतं लोकमत कुणाला यावेळी? काय वाटतं, काय सांगाल? निवडणूक येणार आहे, तुमच्या भागातला विकास झालाय नाही झालाय, काय वाटतं लोकमत कुणाला जाईल यावेळी?
काय वाटत
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा आजी.
आता मी काय सांगू मा, मी शिक्षणवाली नाही आहे मा सोन्या.
काय हरकत नाही, तुम्ही शिक्षण नाही घेतलंय पण तुमच्यासाठी रोजगार, तुमच्या
आम्हाला कामं पाहिजे. आता माझ्या नातींची सगाई आहे आता 2 तारखेची, त्याच्यासाठी तिला आई बी मेली, बापही मेला तिच्या आला. मी का करू आता? त्याची मदत द्या मला काही. हा?
तुम्ही बोला काकू.
आम्हाला कंपनी पाहिजे एखादी, कामधंदे नाही आहे. मग इथं आम्ही कामधंदे काहीच नाही करू शकत.
नेते मंडळी येतात, खूप वादे दावे करतात, पण होते का ते पूर्ण? खूप तुम्हाला आश्वासन देतात की आम्ही हे करू ते करू, ते पूर्ण होतं का?
कोणीच नाही करत. आपलं काम निघलं म्हणजे सर्व हे होऊन जाते.
काय वाटतं यावेळेस, काय नवीन बदल काय पाहिजे तुम्हाला तुमच्या क्षेत्रात?
आम्हाला कामच पाहिजे ना, कंपनी पाहिजे इथं. कामधंदे काहीच नाही.
कामच पाहिजे मला, कंपनी. हो, कामच नाही ना, घरीच राहतो आम्ही.
काय का गरीब
काय का लेकरं आणला नाही ना, परिस्थिती अशी आहे यांची. हो.
लोकमत यंदा कोणाला असणार आहे? निवडणूक येणार आहे आणि विकासाच्या मुद्द्यावरून जर का तुम्ही बघितलं, तुम्ही या भागातून येता, कसं बघताय निवडणूक?
पहिल्या अर्थाने ही जे विधानसभा क्षेत्र आहे येथील जनता खूप अतिशय बुद्धिजीवी असल्यामुळे यावर्षी विकासाच्या बाजूने कौल जाईल असं मला वाटतं. कारण गेल्या 25 वर्षापासून आपण या विधानसभा क्षेत्राचा बेरोजगारीपासून तर अनेक प्रश्नचिन्ह या विधानसभा क्षेत्रामध्ये निर्माण झाले. हे प्रश्नचिन्ह निर्माण होत असताना लोकांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्नसुद्धा आहे. माझ्या वयाच्या युवकांनासुद्धा भरपूर प्रश्न आहे की आपण एवढ्या वर्षापासनं एक लाल दिव्याच्या 22 वर्ष गाडीत घुमणाऱ्या माणसांनी आमच्यासारख्या व्यक्तींना बेरोजगारच ठेवलं, त्यामुळे आता कुठेतरी विकासाचा कौल जनता देईल असं मला वाटतं.
मतदान आने वाला है, निवडणूक आने वाली है, क्या लगता है इस बार कैसा मूड है, लोकमत किसको जाएगा?
हाँ। लोकमत किसको जाएगा? लोकमत जाएगा कांग्रेस वाले को. कांग्रेस वाला आने वाला है. मोदी ने कुछ नहीं किया, कपास का भाव नहीं है, 6000 भाव निकला, क्या करेंगे काश्तकार? सोयाबीन का 4000, फल्ली का 4000, 6000, क्या पुराता है? कोई पुराता नहीं. हमारे इधर आएगा अनिल देशमुख. हाँ.
विचारा ना मॅडम काही.
लोकमत यंदा कुणाला काय वाटतं? अनेक मुद्दे आहेत, विकासाचे मुद्दे आहे, रोजगारीचे मुद्दे आहे. आजवर इथे जे काही विकास झालेले आहे त्यांनी सहमत आहात, खुश आहात किंवा काही बदल हवा आहे? लोकमत यंदा कुणाला?
यावर्षी बदल हवा आहे.
यावर्षी बदल असा हवा आहे की आमच्या निर्वाचन क्षेत्रामधनं एकाच मनुष्याला 25 वर्ष दिली. किती वर्ष दिली? 25 वर्ष. आज आमच्या katol नगर परिषदचे रस्तेही नाही धड, ग्रामीणचेही रस्ते नाही. इथं रोजगाराच्या संधी, ज्या रोजगाराची संधी आमचे माजी आमदार माननीय सोनूबाबा शिंदे यांनी रोजगाराच्या ज्या संध्या उपलब्ध करून दिल्या होत्या, यासुद्धा या आमदारांनी आणि माजी गृहमंत्र्यांनी गमावल्या. इथली जे संत्रा प्रोसेसिंग कारखाना होता तो यांनी नोगाला विकला आणि अक्षरशः या तरुण बेरोजगार युवकाशी खेळ खेळला या माणसाने. आणि या खेळ खेळून या निर्वाचन क्षेत्राला नेहमीसाठी बेरोजगार केलेला आहे. म्हणून याकरिता आमच्या निर्वाचन क्षेत्रामध्ये अवश्य बदल हवा आहे आणि बदल होईल, 100% बदल होईल.
इलेक्शन येणार आहे काकू, काय वाटतं यंदाचं लोकमत कुणाला? लाडकी बहीणचा काय फायदा झाला की नाही?
हो, झाला ना. हो, भरपूर फायदा झाला आहे.
यंदाचं लोकमत कुणाला?
सांगू अजून पाहू आता.
काय वाटतं, काय बदल अपेक्षित आहे? तुम्ही काटोलच्या आहात, इथला विकास दृष्टीने बघितला आपण किंवा महागाईच्या दृष्टीने बघितलं, काय बदल अपेक्षित आहे?
महागाई तर वाढतच चाललेली आहे आणि लाडकी बहीण आहे तर ते 7,500 मिळाले, आता ते ठीक झालं म्हणा. बस याच्यावर
पण अजून काय बदल अपेक्षित आहे तुम्हाला तुमच्या क्षेत्रामध्ये?
स्वस्त झालं पाहिजे, महागाई म्हणजे झाली ते कमी झाली पाहिजे ना. तेल वगैरे भरपूर वाढला.
इलेक्शन येत आहे जवळ, लोकमत कुणाला यंदा? काय वाटतं, काय बदल अपेक्षित आहे किंवा जे आहे ते सगळं चांगलं आहे, काय वाटतं?
म्हणजे याच्याविषयी सांगायचं आपल्याला इलेक्शन यांना बोलायला
इलेक्शन. सांगा ना तुम्ही, तुमच्या मते काय? लाडकी बहीण आहात तुम्ही मुख्यमंत्र्यांचे, खुश आहात का?
मला भेटलाच नाही मॅडम त्याचा लाभ लाडकी बहिणीचा. जे सुविधा आहे लेडीजसाठी सुविधा वगैरे काढल्या पाहिजे. आताही स्त्री कुठे संरक्षणात आहे? जे आहे ते सरकार नुसते आश्वासनच देतात, केले पाहिजे कामं जे आहे ते आहे ना.
तर हे होते katol नरखेड विधानसभा मतदार क्षेत्रातील मतदाता. नेमकं कौल कुणाकडे आहे यावेळी त्यांनी सांगितलेलं आहे. मात्र अशाच पद्धतीचा नवीन मतदारसंघ घेऊन आम्ही लवकरच तुमच्या पुढे येणार आहोत, तेव्हा पाहत रहा फक्त लोकमत. नमस्कार.